नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे पावसाळ्यात मिळणारी रानभाजी बनवत आहे आणि ती कशी बनवायची हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी गॅसवरती कढई ठेवली गरम होण्यासाठी. कढई गरम झाल्यानंतर 2 चमचे तेल घातले. नंतर त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घालून घेतलं आहे आणि एक मोठा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. आणि हा कांदा आपल्याला चांगला लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. आणि ही भाजी पावसाळ्यातच मिळते आणि ही भाजी कुठली आहे हे तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघाच. खूप टेस्टी होते या पद्धतीने जर केली तर. तर बघा, इथे कांदा आपला थोडासा परतून झाला आहे. त्यानंतर यामध्ये मी 2 चमचे हिरवी मिरची आणि लसूणचं वाटण घातलेलं आहे. म्हणजे मी बघा इथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि 10-12 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि हे मिक्सरला वाटून घेतले आणि हे वाटण मी यामध्ये घातलेलं आहे. तर लसूण आपल्याला इथे जास्तच वापरायचा आहे, भाजीला छान चव येते त्याच्याने. त्यानंतर आपलं कांदा आणि मिरच्या परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मुगाची डाळ घालून घ्यायची. तर बघा, ही मुगाची डाळ मी स्वच्छ धुवून अर्धा ते 1 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती आणि ही डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे, म्हणजे शिजायला लवकर शिजते. आणि कांद्यामध्ये घालून घेतल्यानंतर एखाद मिनिटभर ती व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये भाजी घालून घ्यायची. तर बघा, ही रानभाजी म्हणजे ही तांदुळक्याची भाजी आहे. ही भाजी मी निवडून स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घेतलेली आहे. याला खूप माती असते, त्यामुळे कमीत कमी 3-4 पाण्याने आपल्याला ही धुवूनच घ्यायची आहे. त्यानंतर बघा, थोडीशी भाजी मी यामध्ये घालून घेतली अगोदर आणि ही आता परतून घ्यायची आपल्याला व्यवस्थित. अर्धीच भाजी मी इथं घालून घेतलेली आहे, कारण भाजी खूप जास्त आहे आणि ती एवढी कढईत मावणार नाही, त्यामुळे 2 वेळेला करून घालायची. सुरुवातीला आपल्याला ही थोडीशी परतून घ्यायची, म्हणजे भाजी थोडीशी कमी होते शिजल्यानंतर. आणि ही परतून घेतल्यानंतरच आपल्याला राहिलेली भाजी घालून घ्यायची. तर एखाद मिनिटभर आपल्याला ही चांगली खालीवर करून घ्यायची आहे. आणि नंतर आपल्याला राहिलेली भाजी घालून घ्यायची. तर बघा, मी आता राहिलेली सर्व भाजी घालून घेते आहे. म्हणजे ही भाजी कसं आहे, सुरुवातीला खूप सारी दिसते आणि शिजल्यानंतर ही थोडीशी कमी होऊन जाते, म्हणजे खूपच कमी होऊन जाते. तर बघा, आता ही सर्व भाजी आपण घालून घेतली आहे कढईमध्ये आणि सर्व आता आपल्याला अशी मिक्स करून घ्यायची आहे.
आणि ह्या भाजीला ना जास्त पाणी लागत नाही शिजायला, म्हणजे नुसती जर तुम्ही तांदुळक्याची भाजीच जर केली डाळ न टाकता तर पाणी घालायची आवश्यकता लागत नाही, नुसतं तुम्ही वाफेवरच शिजवू शकता, इतकी पटकन शिजते ही भाजी. पण आपण इथे मुगाची डाळ घेतलेली असल्यामुळे आपल्याला ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, कारण डाळ शिजण्यासाठी पाणी लागणार आहे थोडंसं. आणि जर तुम्ही डाळ विरहित केली तर पाणी नाही घातलं तरीही चालेल. तर बघा इथे 2-3 मिनटं व्यवस्थित आपल्याला ही परतून घ्यायची आहे. बघा खाली थोडंसं पाणीही सुटलेलं आहे भाजीला, परंतु डाळ असल्यामुळे आपण थोडंसं पाणी घालणार आहे, अगदी अर्धासा कप. बघा किती ती परतल्यानंतर थोडी दिसते भाजी. तर आता बघा इथे ही भाजी आता आपली 2-3 मिनिटासाठी परतून झालेली आहे. आणि यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं आता पाणी घालून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी अगदी थोडंसं म्हणजे अर्धासा कप पाणी घालून घेतलेलं आहे आणि तेही मिक्सरच्या भांड्यामध्ये जे मिरचीचं वाटण केलं होतं ते मिक्सरचं भांडं धुवूनच अगदी आपल्याला अर्धासा कप पाणी घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला डाळ शिजण्यासाठी पाणी लागेल त्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तर बघा भाजीचा म्हणजे प्रमाण खूप कमी झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला मीठ हे नंतरच घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. जर सुरुवातीला आपण मीठ घातलं तर भाजी अगदी कढई भरून असते, मीठ म्हणजे प्रमाण कळत नाही आपल्याला किती घालायचं, तर भाजी खारट होण्याची शक्यता असते, मीठ जास्त पडू शकतं. त्यासाठी भाजी पूर्ण परतून झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे, म्हणजे योग्य प्रमाणात मीठ आपल्याला घालता येईल. त्यानंतर झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनिट भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आणि 5 ते 6 मिनिटांनंतर बघा भाजी आपली अगदी कोरडी झालेली आहे आणि व्यवस्थित शिजलेली आहे, पाणी त्यातलं पूर्ण कोरडं झालेलं आहे. बघा या पद्धतीने पुन्हा एकदा थोडंसं मिक्स करून घ्यायचं 1-2 मिनिट. तर बघा आता आपली ही तांदुळक्याची रानभाजी इथे खाण्यासाठी तयार आहे. बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी किंवा चपातीबरोबर आपण सर्व करू शकतो. तर बघा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.